maratha aarakshan आंदोलक manoj jarange patil यांनी मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी मोठा लढा उभारला. त्यांच्या आंदोलनानंतर सरकारनं मराठा समाजासाठी स्वतंत्र आरक्षणाला मंजुरी दिली. मात्र मराठा समाजाला ओबीसीमधूनच आरक्षण मिळावं या आपल्या मागणीवर manoj jarange patil अद्यापही ठाम आहेत. आपल्या या मागणीसाठी ते पुन्हा एकदा antravali सराटीमध्ये उपोषणाला बसले होते. मात्र सरकारनं दिलेल्या आश्वासनानंतर त्यांनी आपलं उपोषण मागे घेतलं. manoj jarange patil यांनी आपलं उपोषण मागे घेतल्यानंतर आता antravali सराटीमध्ये घडामोडींना वेग आला आहे. manoj jarange patil यांनी सरकारच्या आश्वासनावर विश्वास ठेवत आपले उपोषण स्थगित केलं आहे. सरकार दररोज मागण्यांवर काम करणार असल्याचं मंत्री शंभूराजे देसाई यांनी सांगितलं. दरम्यान आज शिवसेनेचे प्रवक्ते संजय शिरसाट मनोज जरांगे यांची भेट घेणार आहेत. संजय शिरसाट हे आज सायंकाळी आठ वाजता manoj jarange patil यांना भेटणार आहेत. शिरसाट मुख्यमंत्र्यांचा आदेश घेऊन manoj jarange patil यांना भेटणार असल्याची माहिती समोर येत आहे. दरम्यान शिरसाट हे कामाच्या माहितीच्या अहवालाबाबत जरांगे पाटील यांना माहिती देणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. manoj jarange patil यांनी मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण मिळावं या मागणीसाठी पुन्हा एकदा उपोषणाला सुरुवात केली होती. त्यांनी चार जूनपासून उपोषणाचा इशारा दिला होता. मात्र आचारसंहितेमुळे त्यांना आपलं उपोषण पुढे ढकलावं लागलं. ते आठ जूनपासून उपोषणाला बसले होते. मात्र सरकारच्या आश्वासनानंतर त्यांनी आता आपलं उपोषण मागे घेतलं आहे.